MURTIJAPUR नगर परिषद कार्यालयात सर्पमित्रांना साप पकडण्यासाठी लागणारे पाच हजार रुपयांचे साहित्य मुख्याधिकारी विजय लोहकरे यांनी भेट दिली आहे. मूर्तिजापूरचे सर्पमित्र मुन्ना श्रीवास, जयकुमार ज्ञाने हे तालुक्यातील विविध प्रजातींचे साप पकडून वनविभागाच्या मदतीने जंगलात सोडण्याचे काम करतात. साप पकडण्यासाठी सर्पमित्र हे विनामूल्य सेवा करून समाजाला योगदान देतात. मात्र त्यांना साप पकडणे व जंगलात सोडणे या कामासाठी स्वतःची मजुरी पाडून पेट्रोल खर्च करून सेवा द्यावी लागते. मात्र हे सर्व समाजसेवेचा वसा घेतल्याने घडून येते. साप पकडण्यासाठी लागणारे साहित्य कमजोर झाले असल्याने ही बाब सर्पमित्र मुन्ना श्रीवास यांनी MURTIJAPUR नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजय लोहकरे यांना सांगताच त्यांनी साप पकडण्यासाठी काठी, हातमोजे, साप टाकण्याची पिशवी तसेच हुक असे एकूण पाच हजार रुपये किमतीचे साहित्य खरेदी करून नगर परिषद कार्यालयात सर्पमित्र मुन्ना श्रीवास यांना भेट दिली आहे.
हमको आज लोकरे साहब ने पूरी किट दी है. हम दूर दूर दस दस किलोमीटर खेड़े पे जाते हैं. सर ने बहुत दे के बहुत बड़ा आभार करे. हम इनका बहुत बहुत आभार मानते हैं, धन्यवाद मानते हैं.
यावेळी मुख्याधिकारी विजय लोहकरे, उपमुख्याधिकारी अमोल बेलोटे, कार्यालय अधीक्षक निशिकांत परडेकर, आरोग्य निरीक्षक विजय लकडे, मनसूर खान, रवी गुल्हाणे, निलेश गांधी, अक्षय देशमुख आदींसह कार्यालयीन कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
आज आमच्या शहरातले आपले पर्यावरण स्नेही आणि निसर्ग मित्र जे आहेत मुन्नाभाऊ, आपण त्यांना आज एक नगर परिषदेतर्फे एक सर्प पकडण्याची एक स्टिक किंवा किट त्यांना दिलेली आहे. त्याचा हेतू हा आहे की त्यांनी पर्यावरणाचे रक्षण करणे आणि माझी वसुंधरा ह्या अभियानांतर्गत आम्ही त्यांना एक यात प्रोत्साहन देत आहोत की त्याचा त्यांनी उपयोग चांगल्या पद्धतीने करावा आणि शहराला त्याचा लाभ होईल.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.